नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET साठी महत्त्वाचे असणारे 20 प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये मुख्यतः आपण 2013 ते 2021 पर्यंत महा TET मध्ये विचारण्यात आलेले इम्पॉर्टंट प्रश्न घेतलेले आहेत आणि सर्वचे सर्व प्रश्न आपल्याला बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्रावरती आधारित आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF त्या ठिकाणी फ्रीमध्ये उपलब्ध केलेली आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, उपपत्ती म्हणजे आपल्याला जे ज्ञात आहे त्या आधारे कोणत्या तरी प्रकारे दृष्टिक्षेप टाकण्याची, अंदाज करण्याची आणि रचना करण्याची वृत्ती ही व्याख्या खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने केलेली आहे. मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण कमेंट करून देत राहा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. या ठिकाणी काय केलं आहे की या ठिकाणी आपल्याला एक व्याख्या दिलेली आहे. व्याख्या परत एक वेळा पहा काय आहे. उपपत्ती म्हणजे आपल्याला जे ज्ञात, ज्ञात म्हणजे काय माहीत आहे, त्या आधारे कोणत्या तरी प्रकारे दृष्टिक्षेप टाकण्याची तसेच अंदाज करण्याची आणि रचना करण्याची जी आपली वृत्ती आहे तिला म्हटलं जातं पहा उपपत्ती. तर ही व्याख्या कोणाची आहे? मित्रांनो, यावरती आपल्याला प्रश्न 2 वेळा बॅक टू बॅक विचारला होता आणि ही जी व्याख्या आहे तर ही कॅम्पबेल यांची आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 2 आहे, खाली दिलेल्या विधानांमध्ये मतिमंद मुलाचे लक्षण नाही. पहा, खालीलपैकी असं कोणतं लक्षण नाही मतिमंद मुलांचं? यामध्ये एकाग्रतेचा अभाव आहे, समायोजनक्षम आहे, कोणत्या तरी गोष्टीची पुनरावृत्ती करावी लागणे आणि संप्रेषण कौशल्याचा अभाव असणे. तर प्रश्न काय विचारला की मतिमंद मुलाचं कोणतं लक्षण येत नाही? तर यामध्ये ऑप्शन क्रमांक 2 तर समायोजनाक्षम असणे हे जे आहे हे मतिमंद मुलाचं लक्षण नाही. यामध्ये पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर होणार आहे. यामध्ये पहा, आपण काही महत्त्वाची पॉईंट देखील घेतलेले आहेत. मतिमंद बालकाची जी वैशिष्ट्य आहेत यामध्ये काय काय आहेत? आकलन क्षमता कमी असणे, अवधान स्थिर नसते, प्रगती मंद गतीने होते, इतरांमध्ये ते मिसळत नाहीत, निर्णय क्षमतेचा अभाव असतो, एकाच जागी जास्त वेळ बसू शकतात, आत्मविश्वासाचा अभाव असतो, मानसिकदृष्ट्या अभाव असतो, बोलण्यात व वागण्यात विसंगती म्हणजे वेगळापणा असतो आणि सामाजिक विकासाचा त्यांच्यामध्ये अभाव असतो. ही जी आहे ही मतिमंद बालकाची काही महत्त्वाची असणारी वैशिष्ट्य आहेत आणि यावरती आपल्याला 1 ते 2 प्रश्न हे दर परीक्षेला विचारले जातात. प्रश्न क्रमांक 3 आहे, व्यक्तिगत भेदाच्या विविध क्षेत्रांचा योग्य गट कोणता आहे? काय विचारले की व्यक्तिगत भेदांच्या विविध क्षेत्रांचा योग्य गट आपल्याला विचारलेला आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे मित्रांनो, आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कमेंट करून देत राहा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील होत राहील. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 तर वरील सर्व. वरील सर्व म्हणजे काय समजावून घ्या. प्रावीण्य बुद्धिमत्ता सर्जनशीलता, प्रावीण्य बुद्धिमत्ता भावनात्मक क्षेत्र आणि सर्जनशीलता भावनात्मक क्षेत्र, भावनिक बुद्धिमत्ता हे जे आहे हा त्यांचा योग्य गट आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होईल वरील सर्व.
प्रश्न क्रमांक चौथा आहे, खाली उदाहरणांमध्ये कोणत्या विधानात आविष्कार प्रक्षेपण तंत्र वापरलेले आहे? यामध्ये आपल्याला चार उदाहरणं दिलेली आहेत. तर त्या चार उदाहरणापैकी कोणत्या विधानामध्ये आविष्कार प्रक्षेपण तंत्र वापरण्यात आलेलं आहे? तर हे वापरण्यात आलेलं आहे ऑप्शन क्रमांक 2. तर विद्यार्थ्यांनी बाहुली नाट्य सादर केले, यामध्ये आविष्कार प्रक्षेपण तंत्र जे आहे ते वापरण्यात आलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे, स्वतःच्या चुका शोधणे, आपल्या मनात डोकावून पाहणे, आपल्या भावना व अभिरुची शोधणे, आपल्या कमतरता आणि बलावस्थेने शोधणे, बलस्थाने शोधणे, स्वतःची योग्यता जाणणे ही सर्व लक्षणे खालीलपैकी कोणत्या भावनिक क्षमतेची आहेत? यामध्ये आपल्याला काही महत्त्वाची लक्षणे किंवा काही उदाहरणे दिली आहेत. कशा कशासाठी आहे? स्वतःच्या चुका शोधणं, आपल्या मनामध्ये डोकावून पाहणं म्हणजे स्वतःवरचं ऑब्झर्वेशन करणं, आपल्या ज्या काही भावना आहेत आणि जी आपली आवड आहे ती शोधणं, आपल्या कमतरता आणि बलस्थाने शोधणं म्हणजे वीक पॉईंट आणि स्ट्रॉंग पॉईंट शोधणं, स्वतःची योग्यता जाणून घेणं, ही जी लक्षणं आहेत ही कोणत्या भावनिक क्षमतेची लक्षणे आहेत? तर ही आहेत पहा ऑप्शन क्रमांक 2, तर आत्मपरिचय म्हणजे स्वतःचा परिचय, स्वतःची ओळख. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6 आहे, खालीलपैकी अवधानाचे नियंत्रण करणारे बाह्य घटक कोणते आहेत? यामध्ये अभिरुची, तत्कालीन गरजा, पुनरावृत्ती आणि वैचित्र्य हे जे आहेत तर हे आपल्याला काही उदाहरणं दिलेले आहेत किंवा काही विधानं दिलेले आहेत. यापैकी आपल्याला काय विचारलंय की अवधानाचे नियंत्रण करणारे बाह्य घटक कोणते आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा क आणि ड. क आणि ड हे लक्षात ठेवा, म्हणजेच पर्याय क्रमांक 4 क आणि ड फक्त हे आपलं उत्तर होईल. यामध्ये क मध्ये आहे पहा पुनरावृत्ती आणि ड मध्ये आहे पहा वैचित्र्य. हे जे आहेत हे बाह्य घटक असणार आहेत अवधानाचे नियंत्रण करणाऱ्यांपैकी. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. पहा यामध्ये अवधानाचे आंतरिक घटक आणि अवधानाचे बाह्य घटक आपण पाहणार आहोत. अवधानाचे आंतरिक घटकामध्ये अभिरुची आहे, तत्कालीन गरज आहे, नैसर्गिक गरज आहे, दृष्टिकोन आहे, मनस्थिती आणि सवयी हे जे आहेत हे अवधानाचे आंतरिक घटक आहेत. आपल्याला आता अवधानाचे बाह्य घटक पाहायचे आहेत. उद्दीपकाचा आकार, उद्दीपकाची तीव्रता, हालचाल, विरोध, सजावट, नाविन्य, परिवर्तन, वैचित्र्य आणि पुनरावृत्ती हे जे आहेत हे त्याचे बाह्य घटक आहेत. आणि दिलेला जो प्रश्न होता तर यामध्ये पुनरावृत्ती आणि वैचित्र्य हे जे आहे हे आपलं योग्य उत्तर असणार आहे, पर्याय क्रमांक 4. चला प्रश्न क्रमांक 7 आहे, ज्ञानेंद्रियांमार्फत ग्रहण केलेला अनुभव जपून ठेवणे म्हणजे धारणा. याबाबत खालीलपैकी कोणतं विधान अयोग्य आहे? अयोग्य म्हणजे काय, तर खालीलपैकी कोणतं विधान यामध्ये चुकीचं असणार आहे? सर्वात आधी आपण धारणेची व्याख्या पहा. ज्ञानेंद्रियांमार्फत ग्रहण केलेला जो अनुभव आहे तो जपून ठेवणं म्हणजे धारणा. तर या धारणेपैकी खालीलपैकी कोणतं विधान चुकीचं आहे?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. तर एका व्यक्तीची धारणाशक्ती सर्व गोष्टींच्या बाबतीत सारखी असते, हे जे विधान आहे हे आपलं योग्य उत्तर असेल, पण हे जे विधान आहे हे अयोग्य असणारं विधान आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8वा आहे, उजव्या हाताला दिलेल्या सरावामुळे तयार झालेले कौशल्य डाव्या हाताला किती प्रमाणात प्राप्त होते हे पाहण्यासाठी आरसा व चांदणी या उपकरणांचा उपयोग करून खालीलपैकी कोणी प्रयोग केला होता? या ठिकाणी आपल्याला एक एक्सपेरिमेंटवरती प्रश्न विचारलेला आहे. तर एक्सपेरिमेंट म्हणजे काय होता की यामध्ये उजव्या हाताला दिलेली जी प्रॅक्टिस आहे आणि त्या प्रॅक्टिसमुळे तयार झालेलं जे काही कौशल्य आहे तर ते डाव्या हाताला किती प्रमाणामध्ये प्राप्त झालं, म्हणजे डाव्या हाताला किती प्रमाणात ते जमलं हे पाहण्यासाठी आरसा व चांदणी या उपकरणांचा उपयोग करून एक प्रयोग करण्यात आला होता. तर तो प्रयोग कोणत्या मानसशास्त्रज्ञाने केला होता असा आपल्याला सरळ सरळ प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 2. तर डॉक्टर गोपाल स्वामी यांनी हा एक्सपेरिमेंट केलेला होता. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. आणि मित्रांनो, यामध्ये जेवढे काही आपण 20 प्रश्न घेतलेले आहेत ते पूर्णच्या पूर्ण प्रश्न आपल्याला 2013 ते 2021 मध्ये विचारण्यात आलेले आहेत, म्हणजे सर्व प्रीव्हियस क्वेश्चन असणार आहेत. प्रश्न क्रमांक 9 आहे, खालीलपैकी कोणते विधान अध्ययन प्रक्रियेचे ठळक वैशिष्ट्य नाही? आपल्याला काय विचारलंय की अध्ययन प्रक्रियेचं ठळक वैशिष्ट्य खालीलपैकी कोणतं नाही, आणि यावर सुद्धा प्रश्न आपल्याला 3 वेळा विचारण्यात आला होता. अध्ययन प्रक्रियेचे ठळक वैशिष्ट्य कोणतं नाही? तर यामध्ये योग्य उत्तर असणार आहे पहा सर्व प्राण्यांचे अध्ययन सारखे असते, हे जे आहे हे वैशिष्ट्यामध्ये येत नाही. यामध्ये ठळक वैशिष्ट्ये कोणकोणते आहेत लक्षात ठेवायचे. हे 1, 2 आणि 4 हे ठळक वैशिष्ट्य आहेत, पण एक वैशिष्ट्य नाही, ते म्हणजे आहे पर्याय क्रमांक 3. मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे, कारण महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा प्रश्नपत्रिका संच जो आहे तो स्मार्ट स्टडी पब्लिकेशन यांनी लॉन्च केलेला आहे, म्हणजेच प्रकाशित केलेला आहे आणि लेखक आहे त्याचे विठ्ठल राऊतवार सर. तर या पुस्तकामध्ये आपल्याला 2013 ते 2021 पर्यंतच्या सर्व प्रश्नपत्रिका म्हणजेच 15 प्रश्नपत्रिका आणि त्यामध्ये असणारे 2500 पेक्षा जास्त प्रश्नांचा समावेश या पुस्तकात करण्यात आलेला आहे. हे जे पुस्तक आहे यामध्ये दिलेली उत्तरं हे प्रत्येक उत्तर फायनल आन्सर कीनुसार घेण्यात आलेलं आहे. यामध्ये आपल्याला पेपर 1 आणि पेपर 2 असे वेगवेगळे वर्गीकरण करून काही प्रश्न दिलेले आहेत. सोबतच यामध्ये अंकगणित आणि बुद्धिमत्ता जे आहे हे हस्तलिखित आहे, म्हणजे हाताने लिहिलेले गणित त्यामध्ये घेतलेले आहेत. आपल्याला जर हे पुस्तक विकत घ्यायचं असेल तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण हे पुस्तक विकत घेऊ शकता. प्रश्न क्रमांक 10 आहे, जेव्हा शिक्षक शिकवताना खालील बाबी करतात तेव्हा ते कोणत्या अध्यापन पद्धतीचा वापर करतात? प्रश्न थोडासा समजावून घ्या. प्रश्न काय विचारलाय की ज्यावेळी एखादा शिक्षक शिकवत असतो तर त्यावेळी खालीलपैकी अशी कोणती बाबी आहेत की ते त्या बाबीचं अध्यापन करताना पद्धतीचा त्या वापर केला जातो. यामध्ये कथन पद्धती, चर्चा पद्धती, प्रयोग दिग्दर्शन आणि उद्गामी अवगामी ह्या ज्या पद्धती आहेत यापैकी कोणत्या पद्धतीचा वापर केला जातो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तर प्रयोग दिग्दर्शन पद्धत जी आहे ही शिक्षक शिकवताना वापरत असतो. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 11 आहे, अध्यापनाशिवाय वेगळा विचार करणाऱ्या विचारवंतांची खाली विधाने मांडली आहेत, त्यापैकी अयोग्य विधान कोणतं आहे? आपल्याला परत एक वेळा अयोग्य म्हणजे काय तर चुकीचं विधान सांगायचं आहे. पण ते चुकीचं विधान कशासाठी आहे की अध्यापनाविषयी वेगळा विचार करणारे जे विचारवंत होते त्यांनी काही महत्त्वाची विधानं मांडली होती, त्यापैकी चुकीचं विधान कोणतं आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे पहा, ऑप्शन क्रमांक 3. तर या प्रश्नाचं उत्तर होईल अध्ययनार्थाचा परिणाम शिक्षकांवर होत नाही. हे जे विधान आहे तर हे चूक असणारं विधान आहे, पण आपलं उत्तर हे बरोबर असेल, पर्याय क्रमांक 3. प्रश्न 12वा आहे, खाली दिलेल्या विकासाबद्दल विधानांमध्ये कोणते विधान योग्य आहे? या ठिकाणी योग्य म्हणजे काय, आपल्याला बरोबर विधान सांगायचं आहे. मित्रांनो प्रश्न थोडासा समजावून घेत जा, कारण यामध्ये बालमानसशास्त्रावरती प्रश्न हे इम्पॉर्टंट आहेत आणि आपल्याला हेच प्रश्न जवळपास रिपीट रिपीट करण्यात आलेले आहेत. खाली दिलेल्या विकासाबद्दल विधानांमध्ये कोणतं विधान योग्य आहे? तर या ठिकाणी योग्य विधान असणार आहे ऑप्शन क्रमांक 4, व्यक्ती आणि वातावरण यामध्ये आंतरक्रिया होऊन विकास घडून येतो. हे जे विधान आहे हे बरोबर असणारं विधान आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13 आहे, विद्यार्थ्यांचे कुसमायोजन झाल्यास खालीलपैकी कोणत्या वर्तनाच्या बाबी आढळून येतात? यामध्ये वर्तनाच्या बाबी दिलेल्या आहेत, परिस्थितीला शरण जाणे, मानसिक ताण कमी होणे, खोटे समाधान मांडणी आणि दिवा स्वप्न पाहणे. तर यामध्ये प्रश्न परत एक वेळा पहा, प्रश्न काय विचारलाय की विद्यार्थ्यांचे कुसमायोजन झाल्यास खालीलपैकी कोणत्या वर्तनाच्या बाबी त्यांच्यामध्ये आढळून येतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे अ, क आणि ड, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यामध्ये अ मध्ये काय आहे की परिस्थितीला शरण जाणे, क मध्ये काय आहे तर खोटे समाधान मांडणी आणि ड म्हणजे आहे की दिवा स्वप्न पाहणे. ऑप्शन क्रमांक 3 उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, अध्यापन परिणामकारक होण्यासाठी खालीलपैकी कोणते तत्वे सहाय्यभूत ठरतात? यामध्ये आपल्याला 4 तत्व दिलेले आहेत, तर त्यापैकी कोणते असे तत्व आहेत जे अध्यापन परिणामकारक होण्यासाठी महत्त्वाचे असतात किंवा मदतगार ठरतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 2, तर अ, क आणि ड. तर अ म्हणजे काय आहे पहा, अध्यापन प्रभावी होण्यासाठी उद्दिष्टे अगोदर निश्चित केली जातात. क म्हणजे काय आहे, अध्ययनार्थांच्या पूर्वज्ञानाची दखल घेऊन नवीन ज्ञानाशी संबंध प्रस्थापित करतात. आणि ड म्हणजे काय आहे तर अध्ययनार्थांचा दैनंदिन अनुभव अत्यंत महत्त्वाचा असतो. ही जी तीन मूलभूत एक प्रकारे काय म्हणू शकतो आपण ह्याला, हे जे तीन तत्वे आहेत हे आपल्याला मदतगार ठरू शकतात अध्यापन परिणामकारक होण्यासाठी. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, खालीलपैकी कोणकोणत्या घटकाचे अध्ययनातून संक्रमण होत असते? पहा आपल्याला अध्ययनातून संक्रमण कोणकोणत्या घटकाचं होतं असा प्रश्न विचारलेला आहे. यामध्ये आपल्याला 4 संक्रमणाचे घटक दिलेले आहेत, विशिष्ट दृष्टिकोन व बंधुभाव, निष्ठा व मूल्य, पद्धती व कौशल्य, ज्ञान व तंत्र. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे पहा, ऑप्शन क्रमांक 4, तर अ, ब, क, ड सर्व. अ म्हणजे काय आहे? विशिष्ट दृष्टिकोन आणि बंधुभाव. ब म्हणजे आहे निष्ठा व मूल्य, क म्हणजे आहे पद्धती व कौशल्य आणि ड म्हणजे आहे ज्ञान व तंत्र. तर या सर्व घटकांचं अध्ययनातून संक्रमण होत असतं. म्हणजेच पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 16 आहे, अध्ययन उपपत्तीचा सहचार्यवादी उपपत्ती या वर्गात खालीलपैकी कोणत्या उपपत्तींचा समावेश होतो? आपल्याला विचारले अध्यापन उपपत्तीचा सहचार्यवादी उपपत्ती या वर्गामध्ये म्हणजेच काय तर या कॅटेगरीमध्ये खालीलपैकी कोणत्या उपपत्तीचा समावेश होतो? यामध्ये सुद्धा आपल्याला 4 उपपत्ती दिलेल्या आहेत, तर त्यामध्ये आपल्याला सांगायचं आहे. आणि मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे अ, ब आणि ड. अ, ब आणि ड हे जे आहे हे आपलं योग्य उत्तर असणार आहे, ऑप्शन क्रमांक 3. तर यामध्ये थोडंसं स्पष्टीकरण पहा. अ मध्ये काय आहे? थॉर्नडाईकची सहसंबंध उपपत्ती. ब म्हणजे काय आहे तर पॅवलॉवची अभिजात अभिसंधान उपपत्ती आणि ड म्हणजे काय आहे तर स्किनरची साधक अभिसंधान उपपत्ती. या वर्गामध्ये यांचा उपपत्तीचा समावेश होतो. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 17 आहे, आपण पाहिलेला एखादा क्रिकेटचा सामना मनपटलावर जशास तसा तयार होतो तेव्हा मानसशास्त्राच्या भाषेत याला खालीलपैकी कोणती कल्पना म्हणता येईल? या ठिकाणी आपल्याला एक उदाहरण दिलेलं आहे आणि त्या उदाहरणावरून एक व्याख्या दिलेली आहे. जर आपण एखादा क्रिकेटचा मॅच पाहिला तर तो आपल्या मनपटलावर म्हणजे काय तर आतमध्ये जशास तसा तयार होतो आणि मानसशास्त्राच्या भाषेमध्ये याला कोणती कल्पना म्हणतात? तर सर्वात सोपा प्रश्न आहे आणि याला म्हटलं जातं पहा पर्याय क्रमांक 3 तर पुनरुत्पादित कल्पना. याची व्याख्या पहा पुनरुत्पादित कल्पनेची. पूर्वानुभव मनपटलावर जशाच्या तसे उमटले की त्या कल्पनांना पुनरुत्पादित कल्पना असं म्हटलं जातं. यामध्ये उदाहरण घ्यायचं झालं तर आपला शाळेतला जो पहिला दिवस असतो हा आपल्याला कायमस्वरूपी म्हणजे कितीही वर्ष झालं तरी तो लक्षात राहतो. म्हणजे ही जी आहे ही पुनरुत्पादित कल्पना आहे. जे प्रिव्हियसमध्ये जे पास्टमध्ये झालेल्या गोष्टी आहेत, ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपल्याला कायमस्वरूपी लक्षात राहतात, ती कल्पना असते पुनरुत्पादित कल्पना. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 18 आहे, खाली दिलेल्या अध्ययन अकार्यक्षम मुलांच्या लक्षणांमध्ये कोणते लक्षण योग्य आहे? मित्रांनो आपल्याला योग्य आणि अयोग्य हे दोन शब्दांवरती खूप सारं लक्ष द्यायचं आहे, कारण यामध्ये आपल्याला प्रश्न चुकत असतो. तर खाली दिलेल्या अध्ययन अकार्यक्षम मुलांच्या लक्षणांमध्ये कोणतं लक्षण हे बरोबर आहे? तर यामध्ये कोणतं लक्षण आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 हे आपलं योग्य उत्तर असणार आहे, कारण यामध्ये ही मुले नेमून दिलेलं काम पूर्ण करण्याकडे लक्ष देत नाहीत असं आपलं योग्य उत्तर होणार आहे. पर्याय क्रमांक 3.
तर यामध्ये पहा महत्त्वाचे घटक, अध्ययन अकार्यक्षम बालकांची लक्षणे कोणकोणती आहेत, कारण यावरती आपल्याला अजून एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो. यामध्ये लहान मुलांसारखे ते बोलत असतात, अतिशय लाजाळू असतात, ऐकण्यामध्ये एकाग्रतेचा अभाव असतो, स्मरणशक्ती त्यांची कमी असते, चिडखोर असतात आणि रागीट वृत्तीचे असतात, बदल मान्य करत नाहीत, वाचन व लिखाण यामध्ये ते नेहमी चुका करतात आणि ही मुले आवश्यक गोष्टीमध्ये रमत नाहीत. म्हणजेच काय, तर ही जी आहेत तर ही अध्ययन अकार्यक्षम बालकांची महत्त्वाची असणारे लक्षणं आहेत. प्रश्न क्रमांक 19 आहे, थर्स्टन यांच्या बुद्धिमत्तेच्या अनेक घटक सिद्धांतावर घेतलेल्या आक्षेपांपैकी खालीलपैकी कोणते आक्षेप बरोबर आहेत? पहा, आपल्याला बरोबर असणारा आक्षेप सांगायचा आहे. यामध्ये सुद्धा आपल्याला 3 विधानं दिलेली आहेत. तर या प्रश्नाचं उत्तर पाहूया, नंतर आपण विधानं पाहूया. तर उत्तर आहे त्याचं अ आणि क, म्हणजेच काय, तर ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यामध्ये अ मध्ये काय आहे सांगितलेलं पहा, थर्स्टनने सांगितलेल्या प्राथमिक मानसिक क्षमता पूर्णपणे स्वातंत्र्य नाहीत आणि क मध्ये काय आहे, मानसिक क्षमता परस्परांपासून वेगळ्या नाहीत, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर होणार आहे. जे की थर्स्टन यांच्या बुद्धिमत्तेच्या अनेक घटकांवरती किंवा त्यांच्या घटक सिद्धांतांवरती काही आक्षेप घेतले होते, त्यापैकी कोणते आक्षेप बरोबर आहेत, तर अ आणि क हे आक्षेप जे आहेत हे बरोबर आहेत. ऑप्शन क्रमांक 3 योग्य उत्तर होईल. मित्रांनो, यामध्ये काही अजून आपण महत्त्वाचे पॉईंट्स पाहणार आहोत. यामध्ये पहा, थर्स्टन यांनी संशोधनात 7 घटक मांडले आहेत. या घटकांना प्राथमिक मानसिक क्षमता असे म्हटले आहे. त्यांनी स्पियरमन आणि थॉर्नडाईक यांनी मांडलेल्या बुद्धीच्या सिद्धांताला सुद्धा विरोध केला होता. यामध्ये कोणकोणत्या क्षमता आहेत ते लक्षात ठेवायचे. क्षमतामध्ये संख्याविषयक क्षमता, भाषिक क्षमता, शाब्दिक ओघवता, स्मृती, तर्क करण्याची क्षमता, अवबोध करण्याची क्षमता आणि अवकाशविषयक क्षमता ह्या ज्या आहेत ह्या त्यांनी क्षमता मांडलेल्या होत्या. पर्याय क्रमांक काय होतं पहा, तर ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. तर मित्रांनो, हे होते पहा महत्त्वाचे 20 प्रश्न जे आपल्याला बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्रावरती विचारण्यात आलेले होते. हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला पेपर 1 आणि पेपर 2 साठी महत्त्वाचे ठरणार आहेत. आपल्याला या 20 पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, आपण प्रत्येक व्हिडिओची PDF फ्रीमध्ये प्रोव्हाइड करतो, त्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल आहे पहा marathi naukri नावानं, त्याला जाऊन जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.